नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण पूर्व सूचक नाका येथे चार चाकी वाहनाने टू व्हीलरला जीवे मारण्याच्या हेतूने हेतू पुरस्सर उडवले. ही घटना घडून तीन दिवस झाले तरी अजून आरोपीला अटक करण्यात आली नसून भर दिवसा ही घटना घडल्याने सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. याबाबतची फिर्याद कोळसेवाडी पोलीस स्टेशनला दिली आहे. दोषींना अटक होऊन न्याय मिळेल का अशी विचारणा जनतेकडून केली जात आहे. पुढील तपास P S I Mahesh Waghmare साहेब व सिनियर इन्स्पेक्टर गुरव साहेब करीत आहेत.
माझं नाव भावेश शंकर भोईर आहे. वय चोवीस, राहायला मी नाईन्टी फीट रोड, ठाकुर्लीत. माझा मित्र ओम आणि मी आम्ही कामानिमित्त कल्याणला आलो होतो. घरी परत जाताना आमच्यासोबत हा हादसा झाला. आम्ही जात होतो घरी तर बाईकवरनं एक गाडीवाल्याने आम्हाला पहिले थोडासा कट मारली व त्यांनी आमच्यासोबत शिवीगाल केली. माझा मित्र त्या माझ्या पायाला लागला. त्यांनी बस एवढंच त्याला सांगितलं की पायाला लागलं, जरा बघून गाडी चालव. बाजूच्या लोकांनी पण त्याला असंच सांगितलं, बट त्यांनी शिवीगाल केली, आम्हाला काचखालती करून धमकी वगैरे दिली. बट आम्ही थांबलो नाही, आम्ही निघून गेलो पुढे, आम्हाला भांडायचं नव्हतं. तर पुढे गेल्यावर त्यांनी परत आम्हाला उडवायचा प्रयत्न केला, पण आम्ही वाचलो. मग आम्ही पुढे जाऊन थांबलो थोडा वेळ. आम्ही त्याला बघितला मागे, तो नव्हता. बट आम्ही सर्कलवरून टर्न मारून घरी जाताना एक अर्ध्या एक मिनिटांनी तो सुसाट आला आणि आम्हाला त्यांनी उडवलं. उडवल्यावरती आम्ही पडलो खालती, तर त्यांनी आमच्या अंगावरनं गाडी नेली. ओमच्या पण अंगावरनं गाडी नेली व माझ्या अंगावरनं पण गाडी नेली त्यांनी. आज आम्ही काय जे आहे आमची हालत बघून तो आम्हाला ये की तो परत आमच्यावरती अटॅक करू शकतो, एक आम्हाला भीती आहे. आम्ही पोलीस तक्रार पण केली आहे, बट तीन दिवस झाला, तिसरा दिवस आहे, पोलिसांनी काय ॲक्शन पण नाही घेतलाय नीट. बस आम्हाला हीच नम्र विनंती आहे की पोलिसांनी लवकरात लवकर त्याला अटक केला पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटावा. मी पडल्यानंतर जेव्हा त्यांनी आम्हाला उडवला, आम्ही पडल्यानंतर मी त्याच हालतमध्ये उठलो व तोही गाडीतनं निघाला आणि परत आम्हाला बेसबॉल बॅटनी मारायला प्रयत्न केला त्यांनी. आमच्या माझ्या हातातनं रक्त वगैरे भरपूर पडत होता. आम्हाला त्याच कंडिशनमध्ये बघून तो गाडीत बसून पळून गेला. आणि माझा मित्र पण खूप सिरियस आहे, तोही I C यूमध्ये आहे आणि मी पण आज या परिस्थितीत आहे. बस आम्हाला हीच नम्र विनंती आहे पोलिसांची की त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे. की आम्हाला एक भीती आहे की परत तो आमच्यावर हल्ला करू शकतो.
आम्हाला बस न्याय मिळावा.
माझं नाव ओम बाईक. कालच्या ज्या घटनेमध्ये काय झालं असेल त्या घटनेनुसार त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि कारवाई करण्यात यावी. लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी ही माझी पोलिसांकडनं विनंती.